ग्रेट रियांश मॉर्निंग. मी अश्विनी जेजूरकर. मी आज जाधव मावशींकडे आले होते. त्यांना 15 दिवसापूर्वी आपण अमृत ज्यूस दिलं होतं आणि आज त्यांना काय, त्यांचा गुडघा दुखत होता आणि त्यांना काय फरक पडलाय, आज आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. मावशी, सांगा काय तुम्ही अमृत ज्यूस कधीपासून घेताय आणि तुम्हाला काय रिझल्ट आलाय ते सांगा.
म्हणजे असं एक टाइमच घेतला आधी, पण नंतर दोन टाइम घेतलं. इथं आल्यावर 10-12 दिवसांनी, 8 दिवसांनी परत गोळ्या चालू केल्या. पण मला जी तकलीफ होती ना उठाय बसायची, खुर्चीवर बसणं, बेडवरच बसणं, खाली बसता येत नव्हतं, तर ते मला आता मांडी घालून बसता येऊ राहिले.
चालायला वगैरे पण म्हणजे
चालायला याला तकलीफ नाही होत, पण आता या 2-4 दिवसामध्ये तकलीफ झाली जास्त.
होईल, ते पण कव्हर होईल नाही का? पण पहिलं मांडी घालून बसता येत होतं का तुम्हाला?
मांडी घालताच येत नव्हती. जवळजवळ 8 महिने मला मांडी कशी की लगेच माहित नव्हतं.
आणि आता?
आता तासभर मांडी घालून बसते मी.
बघा, आज अमृत ज्यूसमुळे खूप छान रिझल्ट आपल्या समोर येत आहेत. मावशींना पण खूप छान रिझल्ट आलेला आहे. Thank you.